दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सरकारवर मोठा आरोप करण्यात आलाय. सरकारकडून गोड बोलून माझा काटा काढण्याचा डाव असल्याचं म्हणत जरांगे पाटलांनी सरकारवर निशाणा साधलाय. सरकारकडून माझ्या आंदोलनाची दखल घेतली जात नाही, केवळ मला खेळवलं जात आहे, यामुळे सरकारकडून माझा गोड बोलून काटा काढण्याचा डाव असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मरण उपोषण कठोर चालू आहे. बैठका घेऊ, निर्णय काढू. दाटमोठी लाडीगुडी लावित असते मराठ्याला. गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या दिवस, असा अंदाज दिसतोय मला.
दरम्यान आंदोलनाची दखल न घेतल्यास मराठा कचका दाखवतील असा इशाराही यावेळी त्यांनी दिलाय. Bureau report, Daksh news, Nashik.